नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
पैशासाठी गळा आवळून मृतदेह मोटरसायकलवरून वारणा नदीपात्रात टाकला, भाच्यासह दोघांना अटक. कवठेसार तालुका शिरोळ येथील वारणा नदीपात्रात पोत्यात बांधून टाकलेल्या वृद्धेच्या खुनाचा छडा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने लावलाय. जरीना बेगम मोहम्मद युसुफ खान, वय 64, राहणार नागपाडा, मुंबई, मूळ नाव शिवाली राठोड, राहणार बागलकोट, कर्नाटक असं त्यांचं नाव आहे. त्यांच्या बहिणीच्या मुलग्यानंच मित्राच्या साह्यानं पैशाच्या कारणावरून खून केल्याचं स्पष्ट झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणी बहिणीचा मुलगा प्रकाश सोमाप्पा चव्हाण, वय 37, राहणार चंदूर, तालुका हातकणंगले व राजू अलाप्पा नायक, वय 36, राहणार आसरानगर, इचलकरंजी यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत जयसिंगपूर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की कवठेसार येथे वारण्याच्या पात्रात 21 जूनला पोत्यात बांधलेल्या अवस्थेतील वृद्धेचा मृतदेह मिळाला होता. मृताची ओळख पटवणं आव्हान होतं. जयसिंगपूर पोलिसांनी तपास यंत्रणा गतिमान केली. जरीना यांचा प्रेमविवाह झाला होता आणि त्यानंतर त्या पतीसमवेत नागपाडा येथे वास्तव्यास होत्या. त्यांच्या पतीचं 2.5 वर्षापूर्वी निधन झालं. त्यांच्या मालकीच्या खोलीसाठी नातेवाईकांकडून त्रास दिला जात होता. मूलबाळ नसल्यानं तसेच आई-वडिलांचंही निधन झाल्यानं बेगम यांनी बहिणीचा मुलगा प्रकाश चव्हाण याला त्या त्रासाची माहिती दिली. त्यानंतर प्रकाशच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी मुंबई येथील पतीच्या नावे असलेली खोली 28 लाख रुपयांना विकली. त्या वर्षापासून चंदूर येथे बहिणीचा मुलगा प्रकाश याच्याकडे वास्तव्यास होत्या. त्यांना त्वचा विकार होता. त्यांच्याकडे खोली विक्रीतून आलेले पैसे होते. त्यांना ठार मारलं तर त्यांच्या त्रासातून सुटका पण होईल आणि पैसे पण मिळतील या उद्देशानं प्रकाशनं 11 जून 2024 रोजी रात्री त्यांना झोपेच्या 4 गोळ्या दिल्या. त्यानंतर त्यांचा गळा आवळून खून केला. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं प्रकाशनं मित्र राजू नाईकच्या मदतीनं बारदानच्या पोत्यात मृतदेह घातला आणि मोटरसायकलवरून कुंभोज ते दुधगाव जाणाऱ्या मार्गावरील वारणा नदीपात्रात आणून टाकला.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.